केली मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन 24 तास झाले, पण अजून तो भेटला नाही. अजून भेटायला पाहिजे होता ना तो 24 तासाच्या आत.
तुझी खंत आहे की तो 24 तासात पण त्याला अजून शोधला. व्यथा आहे, पोलीस स्टेशनमध्ये अजून त्याचा सुगावा लागलेला नाही. तर आपल्या या यंत्रणेबाबत काहीतरी केलं पाहिजे आणि आम्हाला तर आमदार साहेबांकडनं अपेक्षा आहे की त्यांनी याला लवकरात लवकर पकडून द्यावा.
ते होते मग त्यांची.
त्याचा पण करू बंदोबस्त करू आम्ही, बरोबर.
आणि सर, म्हणजे ते तिथेच सगळे राहत आहेत, तर त्यामुळे त्या मुलीला सुद्धा ते धोका होऊ शकतो पुढे.
बरोबर.
तर त्याची पण थोडीशी काळजी घेतली.
थोडीशी काळजी. आणि लहान आहेत ना वयाने.
बरोबर.
आणि
नाही, नाही.
मोठं असं कोणच नाही त्यांच्या.
तिघे घरात कोण नाही, त्या तिघी बहिणीच आहेत.
तिघी बहिणीच असतात, बरोबर.
तिघी बहिणी. मोठं असं कोणी नाही.
हा, एकदम त्या म्हणजे एकदम गरीब कुटुंब आणि गरीब.
लक्ष देणं. आई वडील पण नाही.
म्हणजे घरात पैसा नाही म्हणून ती पण नंतर.
कष्ट
पिसवलीमध्ये ज्या एक रिसेप्शनिस्ट मुलीवर जी दुर्दैवी हल्ला केला गेला एका गुन्हेगाराकडनं, ती हॉस्पिटलमध्ये असताना, काम करत असताना तिचं एवढंच म्हणणं की डॉक्टर 10 मिनिटात येत आहेत, तुम्ही थांबा, असं बोलल्यानंतर त्या व्यक्तीने डायरेक्ट तिला मारायला सुरुवात केली लाथ्याबुक्क्याने. आणि तिच्या घरामध्ये मोठं असं त्या मुलीच्या कोणच नाही, आईवडील नाही, हे बिचारे तिन्ही बहिणी कष्ट करून खातात आणि खूप दुर्दैवी घटना आहे. म्हणजे तिला बघितल्यानंतर हॉस्पिटलमध्ये आम्हाला इतकं वाईट वाटलं की तिचं वजनच 30-32 किलो असेल. अजून जर एखादा फटका जर तिला बसला असता, तिचा जीव पण जाऊ शकत होता. मग तिथे तिला भेटल्यानंतर आम्ही इकडे आलो पोलीस स्टेशनला, मानपाडा पोलीस स्टेशनला. आम्हाला DCP साहेब भेटले, झेंडे साहेब, सिनियर PI Shinde साहेब होते. त्यांनी आश्वासन दिलं की त्याच्या भावाला आम्ही पकडलेलं आहे आणि त्याला लवकरात लवकर रात्रीच्या रात्रीच आम्ही अटक करून त्याच्यावर त्या पद्धतीचा मोका दाखल करून, गुन्हा दाखल करून त्याला आम्ही अरेस्ट करणार आहोत.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपले आमदार यांच्याकडून त्यांना जास्तीत जास्त काहीही मदत असेल ते आपण करणार आहोत असं तिला आश्वासन दिले.
शिंदे. आमदार राजेश मोरे मदत लागली करणार. शिवसेनेच्या या सगळ्यांच्या वतीनं आम्ही आश्वासन दिलं की तुला कुठली मदत लागली, शिवसेनेची महिला आघाडी रात्री बेरात्री कधीही फोन कर, आमची महिला आघाडी तत्पर तुझ्यासाठी हजर होईल. कारण याच्यानंतर अशी घटना होऊ नये आणि तिला प्रोटेक्शन कशा पद्धतीने देता येईल, पुढे तिची भीती निघून जावी आणि ती चांगल्या व्यवस्थित प्रकारे बरी होऊन घरी येऊन चांगली राहावी म्हणून तिला आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही लक्ष ठेवणार आहोत पुढे महिला आघाडी.